नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्या राजापूर फाट्यावरून लवकरच गाडी भेटली, त्यामुळे मी लगेचच आमच्या मांढर येथे आलेलो आहे. आणि आल्या आल्या पहा, हा रेनकोट घालून मी आलो आहे आमच्या माळावरती आमच्या या मशीनना घ्यायला. पहा, या मशीनना आम्ही दररोजप्रमाणे आजसुद्धा माळावर बांधले होते. तर आज मम्मी, पप्पा, बाबा आणि माझा लहान भाऊ बोळीला म्हणजे आमच्या आत्याच्या गावाला गेले होते, त्यामुळे आज या मशीनना आणण्याची जबाबदारी माझ्यावरच होती. आणि आमच्या लहान मशीने पहा, तिला ज्या दगडाला बांधले होते त्या दगडाला अशा प्रकारे गुंडाळून सुद्धा घेतलेले आहे. त्यामुळे आता तिला काढायला थोडा वेळ लागेलच. तर आपली मोठी म्हैससुद्धा पहा, तिला या झाडाला बांधले होते आणि तिने मस्तपैकी गवतसुद्धा खाल्लं आहे. पहा, या लहान म्हशीने सुद्धा किती बरोबर सर्कल केलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की आजपासून माझेसुद्धा गेमिंगचे व्हिडिओ येणार आहेत. आता मी सुद्धा आमच्या या मोबाईलवर गेमिंगचे व्हिडिओ करणार आहे. त्या गेमिंगच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही आपल्या व्लॉग्सप्रमाणे सपोर्ट करा. आता व्लॉगसुद्धा येतीलच, त्याचसोबत गेमिंगचे व्हिडिओसुद्धा येतील. जसं मला माझ्या अभ्यासातून वेळ भेटेल त्याप्रमाणे मी दररोज आता गेमिंगचे व्हिडिओ टाकायला सुद्धा सुरू करणार आहे. त्या व्हिडिओला तुम्ही या व्हिडिओप्रमाणेच नक्की सपोर्ट करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरात लवकर आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.